हिवरखेड येथील अकोट जळगाव जामोद तेल्हारा या टी पॉईंटवर स्वाद ढाब्यानजीक उमेश फोपसे आणि अब्रार खान यांचा पार्टनरशिपमध्ये माऊली केला सप्लायर्स नावाने केळीचा व्यवसाय आहे. त्यांच्या ऑफिसवर 6 सप्टेंबर 2024 रोजी केळी व्यावसायिकांकडून शेतकऱ्यांना चुकविण्यासाठी मोठी रक्कम आली होती. याची जाण असणाऱ्या अज्ञात चोरट्यांनी बरोबर त्याच दिवशी रात्री जबरी चोरी करत जवळपास 7 लाख रुपये नगदी लंपास केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. चोरट्यांनी रात्रंदिवस वाहणाऱ्या राज्यमार्गावरील दुकान फोडून त्यामधील मोठे लोखंडी कपाट बाजूच्या शेतात फोडून त्यातील रक्कम लंपास केली. चोरट्यांनी चलाखी करत अनेक सीसीटीव्ही कॅमेरे अस्ताव्यस्त करून इतरत्र फिरवून ठेवले होते, परंतु नजर चुकीने त्यांचे एक कॅमेऱ्यावर लक्ष राहिले नाही आणि त्याच कॅमेऱ्याने त्यांचा घात केला आणि ते चोरटे या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले. सीसीटीव्हीत कैद झालेल्या चोरट्यांना अकोला आणि हिवरखेड पोलीस किती लवकर कैद करतात की पकडू शकत नाहीत, याकडे जनतेचे लक्ष लागले आहे. MCN news मराठीकरिता गजानन राठोडसह बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.
आज सकाळी मी दुकानावर आलो तर मला शटर उघडेल दिसलं अटी 6, 5:30, 5:45 वाजता. मी सारेला फोन लावला की आमचं सामान सारं व्यस्त व्यस्त पडेल होतं आणि अलमारीचं कपाट तिकडे वावरात नेल पडत होतं. पुरी दुकान फोडेल होती, शटर यूज केलं होतं आणि कागदपत्रही सारे उचकेले होते. कमीत कमी 6-7 लाख रुपये होते त्याच्यात. त्यानं थैली ते अलमारी पुरी नेली, पराठीत जाऊन ते अलमारी फोडली आणि तिथंच फेकून दिलं सारं सामान. आमची अशी माग आहे बा की पोलिसांनी त्वरित कारवाई करावी, कारण CCTV footage सारं आमच्याजवळ आहे, पोलिसवाल्यांनी पाहिलं. मी माऊली केला सप्लायर अब्रार खान हिवरखेड आणि माझे पार्टनर उमेश भाऊ फोपसे हिवरखेड, आम्ही दोघं पार्टनर आहोत. आम्ही रात्री 11 वाजता दुकान बंद करून गेलो आणि सकाळी 6 वाजता आली तर दुकान फुटेल होती. काल 11 वाजता आम्ही दुकान बंद करून गेलो आणि सकाळी 7 तारखेला सकाळी 4:45, 6 वाजता आलो तो दुकान फुटेल दिसलं आम्हाला. सारं सामान व्यस्त व्यस्त होतं आणि अलमारी आमची वावरात नेऊन कोणा हे केली. ती तीन जण होते ते. पोलीस स्टेशनमध्ये आम्ही इन्क्वायरी हे दिली, आता माहिती. आता पोलीसवाले काय करतात ते पाहू.